समाजातील शिक्षणाचा स्तर उंचविण्याचं काम करणाऱ्या प्राचार्य डॉक्टर भा. वी. जोशी शैक्षणिक संकुलाच्या साने गुरूजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोडने आपला 97वा वर्धापन दिन के. जे. मेहता हायस्कूल प्रांगणातील शोभेंदू सांस्कृतिक सभागृहात शुक्रवारी साजरा केला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून the new education institute नाशिकचे अध्यक्ष प्रकाश प्रभाकर वैशंपायन हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून साने गुरूजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोडचे मॅनेजिंग ट्रस्टी गणपतराव मुक्ताजी मुठाळ, तर विशेष उपस्थिती म्हणून साने गुरूजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोडचे सेक्रेटरी प्रवीण भालचंद्र जोशी हे मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी साने गुरूजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोडचे सेक्रेटरी प्रवीण जोशी यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
आम्हाला लोक सांगताय तुम्ही सगळं सुरू करा, तुम्ही कशाला घाबरू नका, प्रत्येक गोष्टीला आम्ही पैसा पुरवतो. आम्हाला अनेक ठिकाणी आर्थिक नियोजन होत आहे. मला त्या शिक्षकांचं कौतुक करायचं वाटतं का दिवाळी आमचे 6-6 महिने पगार झालेले असताना 3 महिन्याचा पगार साहेबांनी केला आणि 3 महिन्याचा पगार त्यांनी दिवाळी करते. ज्या शिक्षकाला आम्ही 3000 4,000 महिना देतो. आमच्या काही शिक्षकांनी स्वतःहून आमच्या SNDTच्या मुलींची फी भरली. काही मुलांना काही मुलींना आमच्या शिक्षकांनी त्यांना गणवेशाचे कपडे दिले, गणवेश घेऊन दिले आहे. ते आपल्या कमिशन घेत नाही म्हणून आपल्याकडे अत्यंत गरीब स्तरावरचे मुलं मुली.
नवीन विचारांना प्रोत्साहन देणारी आणि त्याचबरोबर जुन्यांचे जाणतेपण विचारात घेऊन मार्गक्रमण करणारी अशी ही संस्था असून सुसज्ज इमारत आणि प्रशिक्षित शिक्षकवृंद, काळजीवाहू सेवक वर्ग आणि सर्जनशील पदाधिकारी उपलब्ध आहेत. दरम्यान माध्यमिक विभाग, उच्च माध्यमिक विभाग, प्राथमिक विभाग, पूर्व प्राथमिक विभाग, इंग्रजी माध्यम प्राथमिक विभाग, D.Ed college, अंधशाळा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ केंद्र, वसतिगृह, महाविद्यालय अशा प्रकारचे विविध विभाग संस्थेकडून चालवले जातात. 97व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमावेळी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले the new education institute नाशिकचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
शिक्षण संस्था म्हणजे काय हो? काही लोकांनी उभी केलेली एक संस्था आणि सहकारी म्हणून त्यातले शिक्षक. तर दोन्ही हात एकत्र असतील, शिक्षक आणि संस्था चालक, तरच ती संस्था नावारूपाला येऊ शकते, पुढे जाऊ शकते. पण जर शिक्षकांचा गट म्हणाला आम्ही शिक्षक आहोत, 12 ते 5 येणार, सरकार आम्हाला पगार देतं आणि बाकी आमचा काही संबंध नाही, अशी जर शिक्षकांची भूमिका झाली तर संस्था बंद पडेल.
कारण मागेच आमच्या संस्थेतर्फे सत्कार केला जातो एका चांगल्या व्यक्तीचा, त्या दमन सुखटणकर, तुम्ही नाव एखाद्या ऐकलं नसेल, की जे तुम्हाला पगार मिळतात सरकारकडनं, त्याची मुहूर्तपेढ दमन सुखटणकरांनी केलेली आहे. ते जेव्हा एज्युकेशनल सेक्रेटरी होते आणि नंतर चीफ सेक्रेटरी झाले, त्यांनी हे पगार शिक्षकांचे सरकार करेल, अनुदान देईल, अशा पद्धतीने त्यांनी ती सोय करून दिली. त्यामुळे तुम्हाला पगार सरकार देत आहे. शिक्षण देण्याचे कार्य तुम्हाला करायचे आहे शिक्षकांना, त्याला वेळ ठरवून दिलेली आहे. त्याच्या बाहेर तुम्ही काम करण्याची तशी आवश्यकता नाही, गरज नाही तुम्हाला. परंतु जर आपली संस्था, आपली शाळा जर मोठी करायची असेल तर आपला त्यात मॅनेजमेंट बरोबर सुद्धा महत्वाचा मोलाचा सहभाग सुद्धा असावा, यानुसार मी मानत आहे.
संस्थेची प्रगतीपथाकडे वाटचाल सुरू असताना माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, RPI नेते प्रकाश लोंढे, खासदार हरिश्चंद्र चव्हाण, भैयाजी जोशी, आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांसारख्या अनेक दिग्गज नेत्यांनी संस्थेला भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोडचे मॅनेजिंग ट्रस्टी गणपतराव मुठाळ यांनी आपले मत मांडले.
अशा अनेक प्रकारच्या शाखा या ठिकाणी सुरू आहेत आणि नवीन याच्यामध्ये महिला महाविद्यालय आणि या दोन मंडळीच्या मदतीतून या मदतीमधून या ठिकाणी आता एक मोठी इमारत बांधली जात आहे, ज्याच्यामध्ये institute of management, MBA courses अशा प्रकारचे नवीन कोर्सेस ज्याला जॉब ओरिएंटेड, ज्याच्यामुळे आपल्याला बाहेर पडल्यावर काहीतरी नोकरी मिळेल, रोजीरोटी मिळेल, काहीतरी व्यवसाय करता येईल, असे कोर्सेस सुरू करण्याचा संस्थेचा मुलज आहे. आज या ठिकाणी सर्वप्रथम ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या नैपुण्यामुळे, अभ्यासामुळे, शैल आणि क्रीडा क्षेत्रातील प्रगतीमुळे बक्षिसं या मान्यवर व्यक्तींच्या हातून दिली गेली, सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो.
संस्थेच्या वतीनं CV Raman अकॅडमीच्या माध्यमातून स्कॉलरशिप परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते. तर येथे भव्य क्रीडांगण, क्रीडा प्रबोधिनी, सुसज्ज ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, चित्रकला वर्ग असून शैक्षणिक मंचाच्या माध्यमातून शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांना बदलणाऱ्या शैक्षणिक धोरणांनुसार मार्गदर्शन आणि प्रशिक्षण केले जाते. संस्थेच्या नाशिक रोड, सिन्नर, सय्यद पिंपरी, अकोले, चेहडी, निफाड, पिंपळगाव, अहमदनगर अशा विविध ठिकाणी शाखा आहेत. दरम्यान यावेळी साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोडचे खजिनदार मिलिंद पांडे, संस्थापक विश्वस्त राधाकृष्ण कानवडे, विश्वस्त अनिल अरिंगळे, विश्वस्त भूषण कानवडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. वेध न्यूजसाठी senior correspondent Anil Gunjal, Nashik road.